हॉस्टेलला टाकायचा प्लॅन अजून आमचा कन्फर्म नाही आहे. आमचा प्लॅन कन्फर्म होईल
3 महिन्यांनी.
एप्रिल मेमध्ये.
तुझा बड्डे झाल्यावर.
हां, आणि
तुझ्या बड्डेच्या दिवसापर्यंत.
मी टीव्हीचा प्लॅन कॅन्सल केलेला आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ, शुभप्रभात. तर आज थोडासा लेट झालेला आहे उठायला, 7:30 वाजलेत. उठल्यानंतर मी सर्वात अगोदर आंघोळीला पाणी ठेवत असते, मग नंतर व्हिडिओ शूट करायला सुरुवात करत असते. तर इकडं बघू शकता बकेटमध्ये पाणी ठेवलेलं आहे. कोणीतरी मला म्हणलं प्लॅस्टिकच्या बकेटमध्ये नको, स्टीलच्या बकेटमध्ये पाणी गरम करत जा. तर स्टीलच्या बकेटमध्ये तुम्हाला सांगते करंट मारत असतं आणि या बकेटमध्ये पाणी ठेवत नाहीत मला माहिती आहे. पण जे हीटर असतं ना ते बकेटला चिटकवून नसतं ठेवायचं. आतमध्ये जे मी काठी लावलेली आहे आणि त्याच्यानंतर ते हीटर अडकवलेलं आहे ना, त्यामुळे काय सेफ आहे ते, टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. तर त्यानंतर मी पटकन आंघोळ वगैरे करत असते. आंघोळ झाल्या झाल्या पहिले मी देवपूजा करते, बाकी सगळे कामं साईडला राहू देते. मी ना झाडू करत ना फरशी करत ना काही, देवपूजा करते. आज पण दिव्यामध्ये फूल आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सर्वात अगोदर देवपूजा, पहिले मंदिर साफ करायचं, देवाची आंघोळ घालायची आणि नंतर मग घर साफ करायचं. त्यानंतर मी झाडू फरशी करत असते. त्यानंतर आज इकडे मला बघू शकता 2 ऑर्डर होते, 2-3 ऑर्डर आहेत. एक ऑर्डर नंतर पाठवायची आहे, त्यामुळे 2 ऑर्डर मी पॅक करून ठेवलेले आहेत. हा राडा बघू शकता. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ते वर खुर्च्या सरकवतेत का पलंग सरकवतेत का काय सरकवते, मग आवाज येतोय बाबा. तर मी उठली, आवरलं, आंघोळ झाली, देवपूजा वगैरे झाली, दिवा पण इजलेला आहे, मगाशी झाली देवपूजा. आता हा मंदिर ठेवणं कधी होते काय माहिती, कोणीतरी धरायला पाहिजे, नेऊन टाकायला पाहिजे लांब तिकडं, लांब तिकडं नदीत नेऊन सोडावं लागेल ते मंदिर. त्यामुळं काय फुरसतच भेटना झाली आहे. तर काल मस्त संध्याकाळी आम्ही होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला गेलो. तो लाईव्ह कुठं बघायला भेटेल मला कळत नाही. मी भरपूर सर्च केलं पण मला दिसतच नाही आहे. बायचान्स जर माझा व्हिडिओ आला त्यांच्या चॅनलवर किंवा दिसलं कुठं तर मग मी नक्की शेअर करील. पण आता काय ते इंस्टाग्रामवर लाईव्ह होती, त्यामुळे मी कुठं दाखवणं. आणि जेव्हा मी स्टेजवर गेली होती त्यावेळेस व्हिडिओ काढायलाही कोणी नव्हतं किंवा माझे मोबाईलही माझ्याजवळ होते, त्यामुळे सगळा घोळ झाला. पण असू द्या, मस्त एन्जॉय केला काल. आणि आता पार्सल वगैरे पॅक केले. आता तर काही माझं जाणं पॉसिबल होत नाही, पहिले खायचं करावं लागतं आहे, घरातले कामं पण पडले, कामं आवरायचे. पार्सल पॅक करून ठेवलं आहे फक्त, आता नेणं काही होत नाही, उद्याच नेऊन टाकील. व्हिडिओ वगैरे टाकायचे होते, व्हिडिओ टाकले. आता आवरते पटकन आणि मग बघू आजचा काय प्लॅन आहे. तशी मयंकला आता 1 तारखेपर्यंत सुट्ट्याच आहेत, त्यामुळे तर काही विषयच नाही, चालतेच काही ना काही राडे, नाही तर मग घरातलं तरी आवरून काढावं असं वाटतंय मला. तर बघू आज काय होते, मला पण माहीत नाही. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, जे काय होईल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. तर भेटू थोड्या वेळाने, करा मग continue. Hello friends, welcome back. तर आज माझा दिवस खूप बिझी गेलेला आहे, खूप जबरदस्त. आता मी रेडी झाली आहे आणि डायरेक्ट चालली जिमला. मग मला आठवलं, त्यामुळे म्हणलं व्हिडिओ थोडंसं करावं. आता मी आल्याशिवाय बोलू शकत नाही, पहिले माझं जिमला जाणं गरजेचं आहे, कारण जिमला जायला उशीर झाला, आवरत बसली. तर चला, उशीर झालेला आहे, आल्यावरच बोलील आता, तुम्ही कंटिन्यू करा.
मला तुझे.
बरं, तर आली मी घरी. अरे बापरे, घरी आली. आता प्यायचं पाणी आलं आहे, उशीर झाला आहे, 9:45 वाजले घरी यायला. प्यायचं पाणी आलं आहे. आता तिकडून कसरत झाली, आता इकडे कसरत चालू. लाईव्हचं टायमिंग पण झालं. एका ठिकाणी बस, एका ठिकाणी बसून खा. चला आता हा पाणी वतते, प्यायचं पाणी आणते, परत वांदे होतात प्यायच्या पाण्याचे. करा तुम्ही कंटिन्यू, आता मला फुरसतच नाही. प्यायचं पाणी आणायचं, त्यानंतर लाईव्ह यायची, खायचं आणि मग परत व्हिडिओ करायचा. करा कंटिन्यू. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, welcome back. दिवसभराची नुसती धावपळ, काही ना काही काही ना काही भरपूर काम पेंडिंग आहे, सगळीकडं लक्ष द्यावं लागतं, काय करायचं सांगा. तर आता लाईव्ह झाली, खाल्लं वगैरे, आता म्हणलं झोपावा. हा बावला काऊन हलतोय, हा बावला काऊन हलतोय बरं? त्या बावल्याच्या मागं एक बावला आहे अजून. मयंक आज गोरा दिसतो ना, कमेंट करा पटपट. हे डीमार्टमधून टी शर्ट घेतली बा फक्त 69 रुपयाला. कशी आहे? 69 रुपयाला स्वस्त भेटले, आणले दोन मग. हां बस रे. तू क्या बंगला बनाएगा, तू क्या शेर कराएगा, तू क्या जाने दे जाने दे जाने दे.
तसा नाही येते.
हां
तू क्या बंगला बनाएगा, तू क्या गाडी लेंगा, मग ते पुढे.
होय, मग तू गाडी लेंगा क्या?
हा.
खरं?
हा, घर बी घेणार आणि ते बिल्डिंगचं नाव ठेवणार श्री स्वामी समर्थ.
ओ my God, बिल्डिंगचं नाव श्री स्वामी समर्थ ठेवणार आहे.
नाही, घराचं.
तू मला खरंच घर घेऊन देणार आहेस?
हा.
कितीचं घेऊन देशील?
जेवढाच येईन तेवढं.
कितीचं तरी?
जेवढ्याचं येईन तेवढं.
आणि गाडी?
थार.
थार? अरे तोपर्यंत तू मोठा होऊस तर थारची फॅशन चालली जाईन.
नाही, ते थार टिकती.
मग होय, अजून
हा. नाही.
पटकन सांग, लोक वाट पाहतेत.
काय तू मला विचार, मी सांगतो.
काय विचारू?
तू मला विचार, जे विचारायचे ते.
आज मयंकचा अभ्यास घेतला, मयंकने लय भारी अभ्यास केला आज.
हां, मयंक अभ्यास करून हुशार पोरगा होणार आहे.
5-10 मिनिटातच एक, मित्रांनो, माझे 5-10 मिनिटातच एक पेज वाचून व्हायचा.
होय.
लोक बाकीच्यांना तर थोडं थोडं रीडिंग बी करता येत नव्हतं.
होय.
हा, रीडिंग येतं.
आता मयंक हुशार जर झाला, मी मित्रांनो तुम्हाला सांगते, मयंक जर हुशार झाला, मयंकने जर माझं सगळं ऐकलं तर मयंकला हॉस्टेलला टाकायचं कॅन्सल.
<laughs> हा.
पण मयंक जर बिघडला, असं माझं ऐकलं नाही काहीच, जिद केलं, येड्यावानी केलं की मग मयंकला हॉस्टेलला टाकू आपण.
हा. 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 हा.
हां, है ना?
हा.
ऐकशील ना? तर मयंकला हॉस्टेलला टाकायचा प्लॅन अजून आमचा कन्फर्म नाही आहे. आमचा प्लॅन कन्फर्म होईल
3 महिन्यांनी.
एप्रिल मेमध्ये.
तुझा बर्थडे झाल्यावर,
हां, आणि
तुझ्या बर्थडेच्या दिवसापर्यंत.
मी टीव्हीचा प्लॅन कॅन्सल केलेला आहे आणि त्या ठिकाणी लाईव्हला घेतला की विषय. नजर लागती, नजर, नजर, नजर लागती बरं का मित्रांनो आम्हाला. आम्ही सांगत नाही, आम्ही घेतल्यावर दाखवू तुम्हाला डायरेक्ट, है ना? हां, मयंक घेऊन देणार आहे. <laughs>
माझ्या कसा म्हणून घेऊ आपण.
तर चला मग आता आम्हाला झोप येते. आम्ही एकच ठरवलंय, उठल्यापासून आपला डेली रुटीन शूट करायचा. बघा व्हिडिओ जिममध्ये.
माझ्या बी सगळं शेड्यूल झालं आता नीट.
हां, तू सकाळी उठल्यापासून काय काय करणार आहेस सांग.
सकाळी उठणार, ब्रश करणार, आंघोळ करणार आणि 3 वाजेपर्यंत खेळायला जाणार.
होय.
हा,
हां.
नाही 3 वाजेपर्यंत नाही, आंघोळ करणार.
हम्म.
हा, मग दूध पिणार, दूध बिस्किट, मग फळं ते खाणार.
हम्म. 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 हम्म.
मग 5 मिनिटं थोडा वेळ अभ्यास करणार, मग खेळायला जाणार.
हम्म. हम्म.
मग 3 वाजता आल्यावर 6 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत अभ्यास करणार आणि 6 वाजता खेळायला जाणार, 7 वाजता घरी येईन.
हम्म. हम्म.
मग मम्मी जिमला जाईन, मग मी जेवण करीन.
हम्म.
झालं, मग तू आल्या झोपेन.
सकाळी नाही जेवणार?
मग पोहे खाईन ना.
काय खाशील?
पोहे.
हो, असं शेड्यूल आहे का तुझं?
हा,
बरं, मयंकचे शेड्यूल लक्षात ठेवा. उठशील किती वाजता?
10.
10 वाजता.
हा.
आणि झोपशील किती वाजता?
10 वाजता.
हो.
10 10.
मी किती वाजता उठते?
5.
आणि झोपते किती वाजता?
12.
तुला कसं काय माहिती? तू तर मी उठते तेव्हा तू उठला बी नाही राहत आणि मी झोपते तेव्हा तुला माहित बी नाही किती वाजता. आणि तुला कसं काय माहिती? हा,
बरोबर डोकं चालवतो मी.
कसं काय डोकं चालतं तुझं?
तर तू सांगत नाही का कधी कधी शेड्यूल?
होय.
हा, 5.
युट्यूबवर बरं लक्ष राहतं तुझं.
तर मित्रांनो चला, असंच आमचं आजचं शेड्यूल काही म्हणजे बिघडला सगळं. मी व्हिडिओ शूट नाही केलेत, महत्त्वाचे कॉल चालू होते आज सगळे, जिकडं तिकडं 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 फोन फिरवा लागतात. तर जिमचं प्रॉब्लेम विचार केला होता मी जिम सोडावं लागते काय, तर माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. प्रॉब्लेम जरा वेगळ्या पद्धतीचा होता, तर झालेला आहे प्रॉब्लेम सॉल्व्ह. जिम आपली कंटिन्यू आता 3 महिने तरी नॉनस्टॉप आहे, तिथून पुढचं पुढं बघू, आहे की नाही. तर चला आता आम्हाला झोप येते. आम्ही असं ठरवलेलं आहे की लईच लई व्हिडिओ 10 ते 15 मिनिटाचे करत जाऊ आणि त्यानंतर
तुझा शेड्यूल मला सगळा माहिती आहे.
मला थोडंसं एडिटिंगचं कोर्स करायचं आहे, थोडंसं फोकस करावं मग ते एडिटिंग वगैरे, कॅमेरा हँडलिंग, हे सोशल मीडिया कसं वाटतं तुम्हाला सांगा मला पटापटा कमेंटमध्ये. आणि ते साड्यांचं जर तुम्हाला पाहिजे असतील साड्या, झोपणारे किती झोप आली तर मला इंस्टाग्रामला DM करा किंवा मेसेज करा, तेवढा अगरबत्तीच्या बिझनेसमध्ये आपल्याला सपोर्ट करा. त्यानंतर जे प्रोडक्ट सेलिंगचं बिझनेस चालू केला आहे अजून त्याच्यामध्ये पण सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट करत नाही आणि मग म्हणता करिश्मा काम करत नाही, असं नसतं. सपोर्ट तुमच्या पण सपोर्टची तेवढीच गरज आहे, महत्त्वाचा आहे तुमचा सपोर्ट. चला त्यानंतर मला आता होम मिनिस्टरचा कार्यक्रमचा व्हिडिओ एडिट करून ठेवायचा आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, हा व्हिडिओ परवा बघायला भेटू शकतो. तर चला मग आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. मयंकच्या चॅनलवर पण व्हिडिओ चालू करायचे आहेत.
Bye bye friend.
मयंकच्या चॅनलवर पण व्हिडिओ चालू करायचे आहेत, पण माहीत नाही कधी होतात. मला तरी असं वाटतं कोणाला जर, मला पण यूट्यूबची जास्त माहिती नाही, सर्च करावं लागेल. 1 वर्ष झालं असेल मयंकच्या चॅनलला बनवून. एका वर्षाच्या आत जर चॅनल काय म्हणतात ते पिन नाही आलं तर I think परत येत नाही वाटतं. ते थोडीशी माहिती काढावं लागेल मला, काय तर बघावं लागेल, तरच मग व्हिडिओ टाकावा लागेल. तर चला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू लवकर आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तू काऊन येळाणी करतो, मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.